आपण भगवंताचं नामस्मरण करून, भक्ती करून, पुण्य संपादन करून मग मरावं, म्हणजे आपल्याला पुन्हा पुढचा जन्म तरी चांगला मिळेल किंवा आपल्या मुक्ती तरी प्राप्त होईल, अशा प्रकारची तयारी करायची असते. शुकाचार्य म्हणतात, राजन तू काळजी करण्याची आवश्यकता नाही, तुझ्याकडे सात दिवस आहेत, पुष्कळ आहेत. मरण प्रत्येकाला एक दिवस येणार आहे, कारण या जगातलं अंतिम सत्य आहे मृत्यू. पण या जगातलं सगळ्यात मोठं नवल आहे की प्रत्येक माणसाला माहीत आहे एक दिवस मरायचंय, तरी सुद्धा माणूस मरण विसरून जातो. आपल्या डोळ्या देखत आपल्या घरातले माणसं मरतात, परिवारातले, आपले नातेवाईक, आपल्या गावातले, आपल्या जिल्ह्यातले, महाराष्ट्रातले, देशातले किती जण मरतात. आपण रोज बातम्यामध्ये पाहतो, आपण मोबाईलवर पाहतो, सगळीकडे हल्ली आपल्याला बघायला मिळतं कित्येक जण मरतात, तरी सुद्धा माणूस स्वतःचं मरण विसरून जातो. त्यामुळं आपल्या हातून पाप घडतं. कारण जो मरणाला आठवणीत ठेवतो, मरण ध्यानात ठेवतो ना, तो पापाच्या मार्गावर जातच नाही. एकदा एक माणूस नाथ महाराजांना भेटायला आला आणि नाथ महाराजांना म्हणाला, महाराज मला तुम्हाला दोन प्रश्न विचारायचे आहेत. पहिला प्रश्न म्हणजे तो असा की तुम्ही माझं भविष्य सांगा, माझ्या भविष्यात पुढं काय होणार आहे हे सांगा. आणि दुसरा प्रश्न असा की लोक तुम्हाला एवढा त्रास देतात तरी तुम्हाला राग का येत नाही, तुम्ही एवढे शांत कसे काय? तुम्हाला लोकांनी राग आणण्याचा एवढा प्रयत्न केला पण तरी तुम्हाला राग का नाही येत? तुमचा स्वभाव एवढा शांत कसा काय? तुम्ही एवढं सहन कसं करता? हा माझा दुसरा प्रश्न आहे. तेव्हा नाथ महाराजांनी त्याच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिलं. ते म्हणाले, हे बघ, तुझ्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर असं की तुझ्या भविष्यात पुढं काय होणार आहे हे तू विचारलंस तर मी तुला सांगतो की तुझ्या भविष्यात असं लिहिलंय की तुझ्याकडे आता केवळ आठ दिवस आहेत, नवव्या दिवशी तू मरण पावणार आहेस. असं ऐकलं की तो एवढा टेन्शनमध्ये आला की दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर न ऐकता ताडकन तिथून निघून गेला. घरी आला चिंतेमध्ये. त्याचे आठ दिवस एवढे चिंतेमध्ये गेले, एवढे चिंतेमध्ये. आणि नववा दिवस जसा उघडला, उजळलेला आहे, आणि नवव्या दिवशी त्याला काहीच झालं नाही. त्याला वाटलं चमत्कार झाला, मी आज मरणार होतो पण मला काहीच झालं नाही, म्हणजे नाथ महाराजांच्या कृपेनेच मी वाचलो. तर त्यांच्या दर्शनाला जावं म्हणून गेला, नाथ महाराजांना पाया पडला, महाराज आज माझं मरण होतं पण तुमच्या आशीर्वादाने टळलं बघा. तेव्हा महाराजांनी विचारलं, बरं या आठ दिवसामध्ये तू काय केलास, काय काय केलास? तो म्हणाला, महाराज मी आठ दिवसामध्ये खूप चांगलं वागलो, मी पाप करणं सोडून दिलं, मी कोणाशी भांडण केलं नाही, नाहीतर पूर्वी माझं दिवसात दोन तरी माणसासोबत भांडण नक्की व्हायचं म्हणजे व्हायचं. घरातल्या माणसासोबत सारखं भांडायचो, चिडून बोलायचो, बाहेरच्या माणसाशी माझं भांडण व्हायचं, मी लोकांची निंदा करायचो, मी पाप करायचो.
आणि मी आठ दिवसामध्ये सगळं सोडून दिलं महाराज, मी काहीच केलं नाही. या आठ दिवसामध्ये मी सगळ्यांशी चांगला वागलो, मी देवाचं नामजप केला, मी देवाची पूजापाठ करायला लागलो, मी सात्विक भोजन करायला लागलो, मांसाहार करणं सोडून दिलं, मी व्यसन सोडून दिलं. तेव्हा महाराज म्हणतात, जे तू दुसरा प्रश्न विचारलास त्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर हेच आहे की मी जे एवढा शांत राहतो ना त्याचं कारण मला माहीत आहे की कधी ना कधी मरायचंय. जर आपल्याला या मृत्यू लोकात कायमचं राहायचंच नाही तर या ठिकाणी पाप करून आपण नरकाला कशाला जायचं? कधी ना कधी मरायचंय. मरण ध्यानात ठेवलं की माणूस पाप करत नाही.
आप तो गैरों की बात करते हैं, हमने तो अपने भी आजमाए हैं. लोग कांटों से बच के चलते हैं, हमने तो फूलों से जख्म खाए हैं ना. बुरा किसी का मत को खुद बुरा हो जाएगा, और माटी का पुतला किसी दिन माटी में मिल जाएगा. बुरा देखन मैं गया, बुरा मिला नहीं कोई. जब घटिया बरते तो मुझसे बुरा नहीं कोई. तो ये जिंदगी जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
सांझ के बाद होगा सवेरा, देखना है अगर दिल सुनहरा। पाँव फूलों पे, पाँव फूलों पे रखने से पहले, पाँव फूलों पे रखने से पहले तुझको कांटों पे चलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
वा, खरंच खूप सुंदर अर्थ आहे या गाण्याचा. सर्व आपल्या जीवनावर आधारित आहे. तर असे गाणे ऐकले पाहिजेत ज्याच्यामध्ये आपल्या मानवी जीवनाचा सर्व अर्थ अगदी सविस्तरपणे सांगितलेला असतो, जीवनाविषयी सर्व सांगितलेलं असतं आणि सगळा एक एक शब्द खरा आहे. या जीवनामध्ये एक एक क्षण महत्त्वाचा आहे, त्याचा सदुपयोग केला पाहिजे. आणि जर आपण भाग्यवान असलो तर आपल्याला असे श्रेष्ठ सद्गुरू प्राप्त होतात की ज्यांच्या तोंडून आपण जर मंत्र दीक्षा घेतली किंवा ज्ञानाचा उपदेश आपण घेतला तर त्याद्वारे आपलं कल्याण होतं. असेच भाग्यवान राजा परीक्षित आहेत की ज्यांना शुकाचार्यांसारखे श्रेष्ठ सद्गुरू प्राप्त झाले आहे. शुकानी त्या ठिकाणी उपाय सांगितला की ज्याचं मरण सात दिवसात आहे, जो सातव्या दिवशी मरणार आहे त्यांनी भागवत कथा ऐकावी. परीक्षिती महाराजांनी विनंती केली की गुरुदेव, तुम्हीच माझे सद्गुरू बनून हा ज्ञान उपदेश ही दिव्य कथा तुम्ही मला सांगा, मी अगदी प्रेमाने ती श्रवण करेल. तेव्हा राजा परीक्षिती यांनी भागवत कथेचं आयोजन केलंय. ते स्वतः यजमान बनून त्यांनी सर्व तयारी केली आहे, व्यासपीठ मांडलेलं आहे आणि शुकाचार्य कथा प्रवक्ता म्हणून व्यासपीठावर विराजमान झालेले आहेत. व्यासपूजन करून परीक्षिती महाराज समोर आसनावर मान घालून बसले. हजारो साधू संत त्या ठिकाणी कथा श्रवण करायला बसले आहेत आणि शुकाचार्यांनी कथा सांगायला आरंभ केला.